अकोल्यामध्ये बंजारा समाज कृती समितीच्या वतीने एक दिवसाचा धरणे आंदोलन कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जसं अकोल्यामध्ये हा धरणे आंदोलन आहे, तसं उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यभर धरणे आंदोलन आणि मोर्चांचं वेगवेगळ्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीचा उल्लेख झाल्यानंतर ज्या ज्या तरुण पिढीला बंजारा समाजाचे संवैधानिक अधिकार यांची जाणीव झाल्यानंतर तरुण पिढी ही नव्याने जागरूक होऊन ह्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेत आहे. बंजारा समाज हा आपल्या संविधानिक हक्क आणि अधिकारासाठी जागृत झाल्यामुळे आता हे आंदोलन यापुढे सतत पेटतच राहील आणि बंजारा समाज आपले हक्क आणि अधिकार हे प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही.